नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या वीस गोष्टी नेहमी लक्षात ठेवा समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांना तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं वा जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही वीस गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळी इमेज तयार होईल एक कोणाच्याही पुढे पुढे करू नका एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितले नसेल तर त्याच्या पुढे करू पुढे पुढे करू नका यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही तो तुम्हाला फक्त गृहित धरतो म्हणून जोपर्यंत कोणीही स्वतःहून हो येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका दोन जशाच तसे वागावे नेहमी लक्षात ठेवा की जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागलं पाहिजे तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात कोणी कसाही वागला, कसा वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत राहिला गेलात तर समोरच्या व्यक्तीला तुमची किंमत कळत नाही करत नाही तुम्हाला महत्त्व देत नाही जो तुमच्याशी जसा वागे वागतो त्याच्याशी तसंच वागा तेव्हाच लोक सरळ वागतात जिथे आपल्याला बोलाव बोलावले ते नसते तिथे जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचे नाही यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतो आहे एखाद्याने आपल्याला बोलावले नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचे नाही मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही आज त्याची वेळ आहे उद्या तुमची ही वेळ येणार आहे त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसेच वागायचे चार स्वतःचा आदर करा तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाही त्यामुळे स्वतः स्वतःला महत्त्व द्या स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करा पाच राहणीमान सुधारा आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे गबाळ्यासारखे राहू नका नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा सहा नवनवीन सहा नवनवीन गोष्टी शिकत राहा नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे जगासोबत स्वतःला अपडेट ठेवले पाहिजे यामुळे इतरांवर आपली एक वेगळीच छाप पडते मी पर्यायाने आपली इज्जत वाढते लोक आपली किंमत करायला लागतात आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात चाल सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच अर् जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगले वाटते परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावास आला तर प्रेम वाटते म्हणूनच जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत आ आपल्या लाईफ पार्टनरला फोन करू नका त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेचच दुसऱ्याची मदत घेणे टाळा यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो व्यक्ती आणि तो तुमचा आदर करायला लागतो नव नौ। नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका यामुळे तुम्ही नेहमी भांडण भांडत राहता आणि तुमची इमेज तयार होते आणि ही हीच लोक तुमची किंमत कमी करतात दहा तुमचे सर्वच दुःख वटे इतरांसोबत वाटू नका तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्याजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाट काय याचं रोज रोज तेच ते असतं म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एक एकट्यालाच सामना करावा लागतो म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताटमाने जीवन जगा यामुळे तू तु लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात अकरा कामापुरता मामा हल्लीचं जग अतिशय स्वार्थी आहे कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम असेल तेवढे त्याच्या ते संपर्कात राहावे रिकाम्या तास संतास गप्पा मारत बसू नये जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होत जाते काम असेल तर इतरांजवळ जा जायचे असेल जायचे इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करावा बारा अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या लो डोक्यावर बसतात स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या तेरा लोकांचा स्वभाव ओळखायला शिका काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मन मोकळेपणाने वागत असतो वागत जातो परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो कोणाशी जवळीक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे चौदा एखाद्याने जर आपल्या आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा कोणाशीही वाद घालून बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावे प्रत्येक वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळे वेळेचं त्या व्यक्तीला उत्तर देते वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते पंधरा जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा कोण काय करतो आहे कशासाठी करतो आहे कोणासाठी करतो आहे याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही जर सगळ्या गोष्टीपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डोकावणं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगले बनवण्याचा प्रयत्न करा तुळा तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काही इंटरेस्ट नसतो त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर करा बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजेत सत्रा गरजेपेक्षा जास्त बडबड करणे आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोला बोलले पाहिजेत गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशयना समजतात म्हणून बोलताना जेवढं गरजेचं आहे तेवढंच बोला त्यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडतं आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित होतात अठरा एक चांगली वा आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा आपले ध्येय काम स्वर संपूर्ण पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या स्वतःच्या कम्फर्ट झोनमध्ये मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न कर। त्या करा त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकाल जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करता तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत दुसऱ्यावर अवलंबून राहू नका एकोणावीस प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिला तर समोरचा व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागेल म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा वीस स्वतःचा स्वाभिमान राखा एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा जर समोरचा व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका कारण शेवटी स्वतःचा का स्वाभिमान देखील महत्त्वाचा असतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक चॅनलला लाईक आणि शेअर करा तसेच अशी माहिती पो नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा त्रिप्वामी समर्थ